मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचे पात्र लाभार्थी भाविक आयोध्येसाठी रवाना. जय श्रीरामच्या नाऱ्याने परिसर दणाणला. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रातील 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देता यावी यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केली होती. त्या योजनेचा पहिला टप्पा अयोध्येसाठी रेल्वेने रवाना झाला. महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना 60 वर्षावरील भाविकांसाठी राबवण्यात आली होती. नंदुरबार जिल्ह्यात समाज कल्याण विभागामार्फत अर्ज भरण्यात आले होते. जवळपास 800 भाविक अयोध्येसाठी रवाना झाले. अयोध्या येथे प्रभू श्रीरामाच्या दर्शनासाठी जाणाऱ्या स्पेशल रेल्वेला शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमशा पाडवी, भारतीय जनता पार्टीचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सुप्रिया गावित यांनी हिरवा झेंडा दाखवून रवाना केले. यावेळी रेल्वे विभागाचे अधिकारी, समाज कल्याण विभागाचे अधिकारी आणि पोलीस प्रशासनाचे अधिकारी उपस्थित होते. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.